नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक 161 ते 165 सादर करते आहे. अहंता गुणे सर्व ही दुःख होते, मुखे बोलले ज्ञान ते व्यर्थ जाते. सुखी राहता सर्व ही सुख आहे, अहंता तुझी तुची शोधून पाहे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला. हरी चिंतने मुक्ती कातावरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. अहंकार, या अहंकाराविषयी रामदास स्वामींनी नेहमी नेहमी आपल्याला सावध केलेलं आहे. कारण हा अहंकार, त्यातून निर्माण होणारा स्वार्थ, मग स्वतःविषयी इतरांविषयी अनेक चुकीच्या कल्पना आणि त्यातून पुन्हा एकदा उफाळणारा अहंकार, असं एक दुष्ट चक्रच आपण निर्माण करून ठेवतो. स्वतःच्या शरीराचे फार जास्त चोचले करणं, सांसारिक गोष्टींमध्ये नको इतकं गुंतून जाणं, ह्यातून अजून अजून हेवा, अजून अजून लोभ, अजून अजून हाव ही आपण निर्माण करत राहतो. ही हाव मग अनैतिक गोष्टींना जन्म देते आणि आपल्या मनात एक बोच असते की हे सगळं चाललंय ते चुकीचं चाललंय, पण तो जो अहंकार आहे तो ह्या आपल्या बुद्धीला सुद्धा त्यावर सुद्धा मात करतो, या चुकीच्या कल्पनांवर मात करतो.
आणि मग त्यातून आपण अधिकाधिक स्वतःचं फक्त नुकसान आणि नुकसानच करून ठेवतो. बुद्धी भेद होऊन जातो आपला. आयुष्याचं असं जर नुकसान करायचं नसेल तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या मनाला वळण लावावं लागेल. हे वळण चांगल्या मार्गदर्शनाशिवाय शक्य नाही आणि हे मार्गदर्शन फक्त आणि फक्त चांगल्या व्यक्तींच्या सहवासातून आपल्याला मिळेल. त्यातून सर्वप्रथम काय होईल तर आपल्या चुकीच्या कल्पनांना आणि अहंकाराला तिलांजली लाभेल. स्वार्थाकडून आपण परमार्थाकडे वळू, ते निर्गुण निराकाराशी एकरूप होऊ, त्याच्या सन्निधी येऊ आणि मग सगळ्या चिंतांपासून मुक्ती आणि आत्मिक समाधान हे कितीसं बरं दूर राहील. जय जय रघुवीर समर्थ.